यू लुक अर्ली इन द मॉर्निंग वेदर यू सी मापसा यू सी कलंगूट यू सी अंजुना यू सी एनी विलेज वीच इज टुरिझम रिलेटेड विलेज यू विल ओनली सी मायग्रंट्स अर्ली मॉर्निंग अँड अर्ली लेट इव्हनिंग म्हणजे जस्ट इव्हनिंग स्टार्ट एट फाय थर्टी सिक्स अ क्लॉक सगळ्या नाक्यांचे हे मयग्रंट दिसत आता प्रॉब्लम खुं झाला प्रॉब्लम झाला की पोलिस डिपार्टमेंट जो पोलीस व्हेरीफिकेशन करूक त्यांच्याकडे मेकॅनिझम ना हे सगळे हॉटेलांनी हे मायग्रंट काम करतात हॉटेल शूट सेंड डीस ऑनलाईन सगळी फॉर्मां ऑनलाईन धाडपाची गरज आहे आता माझ्या हॉटेलांत जो तर ऐंशी स्टाफ हा आउट ऑफ दॅट थर्टी आर मायग्रंट थर्टी आर फ्रॉम अदर स्टेट्स सो दे दे आर फॉर्म्स हॅव टू बी सेंड ऑनलाईन विथ द्या फोटोग्राफ विथ द्या आयडेंटिटी चोडसे जाण जे लोक घेऊन येतात हे डुप्लिकेट आधार कार्ड घेऊन येतात डुप्लिकेट आधार कार्ड जे आधार कार्ड करून हाडटात नंबर त्यांचा नूच करेक्ट सो हे व्हेरिफिकेशन जर जायना जर वी आर वी आर एट रिस्क हाऊसीज आर एट रिस्क पीपल हु आर स्टेईंग इन द हाऊस रिस्क पीपल हु आर कीपिंग देम टू वर्क एज डोमेस्टिक सर्वंट आर एट रिस्क वेर दे आर वर्किंग इन अ कॅफे ऑर अ रेस्टोरंट ऑर अ क्लब ओर अ शेक बीच शेक ऑर प्रायवेट रेस्टॉरंट आर एट रिस्क so goan migrants 10 folds increase la 10 folds 10% no i am talking about 100% increase they are coming search of job thinking that goa is a heaven and they will make 50 thousand a month when they come to know that it is salary is only 15 18000 thousand, desperate jata job desperate jata desperate विदिन थ्री फोर मंथ दे प्लॅन समथिंग दे रॉब एन्ड दे गो सम केसिस आर टेक्टेड सम केसीसर अनडिटेक्टेड सम केसीस आर नॉट इव्हन फाईल्ड इन द पोलीस स्टेशन बाय द लोकल्स बाय गेटिंग स्कॅड की आमक बा बाबा येऊन किती करीत सो ह्या खात पोलीस व्हरिफिकेशन आह ते सिंपलिफाय करण्याची गरज आहे एव्हरी रेस्टॉरंट एव्हरी हॉटेल शूड हॅव अ फेसिलिटी टू गो डिजिटल सो so, डिजिटली डिजीटली धाडूंक जाय डिजिटली पुलिसांनी त्या स्टेटीक जाय पोलिसांनी व्हरिफिकेन व्हरिफिकेशन कार्ड इमिडिएटली करून मागीर ऍडव्हान्स रिपोर्ट येलो तूं कॅन्सील कॅन्सल दे आणि त्याचा डिपोर्ट कर परत परत धाड स्टेटीन जर तर तो तो वॉन्टेड आला थिंक त्यांना कळोन येतले की बाबा हे आधार कार्ड रॉंग आहा म्हणून सो हे एवरी पोलीस स्टेशन आमचेकडे हे ना इन्फ्रास्ट्रक्चर नासत की पोलीस जो आमचे करता जे जो स्टाफ वीस फॉर्मां घेऊन त्यांच्याकडे ते घेऊन बसून ती पेजी घेतात डिजिटल इंडिया आमच्या प्राईम मिनिस्टरचे विजन सो डिजिटल जमू जाय हे ऑनलाईन जाऊची गरज आहे आणि त्यांच्यानी इन्फ्रास्ट्रक्चर पोलिसांनी आपलं गरज आहे डिजिटल ट्रॅक करपा पण गव्हर्नमेंट इजी आहे जितने अदर सडे डिजिटल फ्रॉड किती दबला नाही ट्रॅक म्हणजे गेले म्हणजे कितने से फेसबुक अकाउंट किती आहे वेरिफिकेशन ऑफ अ पर्सन इफ समबडी इज इन माय हॉटेल आई हैव गिवन हिम जॉब टू दिस थिंग वी आर गिविंग हिम अकोमोडेशन सो तो आपला आधार कार्ड देता आपले ड्रायव्हिंग लायसन्स देता आपलो एक फोटो देता आम्ही फोटो घेतो वी फिल देयर फॉर्म ऑनलाइन एंड सेंड इट टू पुलिस so they have to take it online and verify and give him a police card police card is very very important to all the migrants because they are increased ten folds ani maximum 2.5 पॉइंट चेक करीत नाही ना कार्डदार ना कोणीकडे ना so आम म्हणोना uh, 100% आमच्याकडे असतील आम्ही आता न्यू स्टाफ गेट असताना सो तेमजी कार्डा आमका करू पग दे बट पुलिस हैव टू डू इट क्विकली एटलिस्ट वी वील कम टू नो हू वॉज वर्किंग यियर कार्ड असतं फोटो असतो ऍड्रेस असे जो रॉंग आयडी दिली आपली आधार कार्ड रॉंग दिला जर पोलीस व्हरीफाय करतले न जो त्याने गोयन स्टोरी केल्या आणि केल्या डेकॉरेटी केले जे कॉन तरी वी वील हॅव सम डेटा सो डेटात ना हे सगळी फॉर्मां वरून पोलिसाकडे स्टोर रूम पासून बसून असिलअप करून इतले मायग्रंट्स वर्किंग इन द कोस्टल बेल्ट ऑफ द स्टेट ऑफ गोवा न्यू न्यू हॉटेल्स अमिंग अप जे शंभर देडशे रुमांचे हॉटेल येतात तिथून कितलो स्टाफ काम करतात एकशे वीस स्टाफ करतात तिथून सेवन्टी परसेंट लोक जे आहात गोय भायले आहात सो वॉट वॉट वी गिव दॅम डेजिग्नेशन दे आर मायग्रंट्स दे काम ओवर हियर दे आर स्टेईंग ऑन रेंट ऑर हॉटेल एकोमोडेशन दे आर गिव्हिंग सम आधार कार्ड ऑफ देअर ड्रायविंग लायसन्स सो वी नीड टू हॅव दे डेटा ओ डेटा इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट हू इज वर्किंग फॉर हूम सो अशे ना पण त्यांना चोरयो वाटतात जे ते स्वप्न घेऊन येतात की गोय आपण पन्नास हजार महिन्याक जोडलो ते त्यांना जायना हा म्हणना सगळे जण तिथून थोडे पर्सेंटेज आहात की माहिती आय आता इतर साठ सत्तर हजार कमाने को महिने को हाय तो बी एक कुछ, कुछ करके कूच करोरी कर ते दोग तीग जण प्लॅन करतात असे करतात सो दीज आर ऑल फॉलआउट आमची मिस्टेकिन जे लोक आमचे लोकल लोक त्यांना आपल्या घरान भाड्याक दोत्तात कोणी पाच रूम बांदल्या धा रूम बांधल्या पंदरा वीस रूम बांदल्या आणि त्यांचे व्हेरीफिकेशन ना कडेन कितले म्हणून आसतले वेरिफिकेशन सोदपाक सो आमची ड्युटी ड्युटी ऑफ एवरी ओनर ऑफ द हाऊस ओनर ऑफ द ओनर ऑफ द प्रिमायसीज ओनर ऑफ द हॉटेल ओनर ऑफ द रेस्टॉरंट कॅफे टू गेट पोलीस व्हेरीफिकेशन कार्ड डन बट देज हेज टू बी सिंप्लीफाईड लोक बेजारता परत परत पोलीस स्टेशनार वसपास त्यांना ऑनलाईन फेसिलिटी दिवस गरज आहे बिकॉज इट्स अ बीग इंडस्ट्री यू चेक द इंडस्ट्री फ्रॉम आरांबोल केरी अप टू काणकोण इज अ बीग इंडस्ट्री अँड दिज इंडस्ट्री रिक्वायर्स सिंपलिफिकेशन डिजिटली ओसपची गरज आम्ही डिजिटली अप्लाय करतो डिजिटली त्यांचं रिप्लाय येऊपुलीस व्हेरीफिकेशन कार्ड रेडी झाली त्यांचं बीट कॉन्स्टेबल हाडून ती त्या हॉटेलात दिवस धाडली जर दहा त्यांनी हाडून जाय दिस इज पोलीस व्हरिफिकेशन कार्ड वीच यू हॅव एप्लायड ऑनलाईन अशी आम्हाला फेसिलिटी मिळव हे सीएमक आय सकाळी ही गजा सांगलेली आहे की असे तुन फेसिलिटी दिवची पडतली आणि त्या खात कोस्टल बेल्टाचे पी आय डीवयस पी आय आणि नॉर्थ एस पी यांचेकडे कॉर्डिनेशन मिटींग जाऊची गरज आहे परतून परतून चीफ मिनिस्टर मिनिस्टरची की इसारप बिकॉज ही इज द होम मिनिस्टर जेव्हा इतले मयग्रंट लोक गोयात येते खुंच्या स्टेटीत येते ते जर तर अनसेटिसफाईड आता जर ते हे कांड करून वतले म्हणजे दे त्यांच्यानी मेळणारू समथींग इन गो सो वी डू नॉट हॅव द ट्रॅक रिकॉर्ड हू इज हू सो अशे आणि केशी वाढच नू आणि सेफ्टी ऑफ गोवन स्पेशली वुमन जे आमची आमी स्टेट म्हणतात पीसफूल स्टेट आणि आम्ही म्हणता ही वुमन फ्रेंडली स्टेट आणि वुमन इज व्हेरी सेफ अशोक जाय पुढे झाले हे सगळं वस्तू जाग्यावर घालची पडतो डेट इज द सेम आय गेस टोल्ड यू इट इज अ फॉल आउट तीन दिस झाले आज तो कोण चोर तेजी फुटेज आह आता वी डू नॉट वॉन्ट टू टेल आमची हॉटेला चोरी झाली इट इज नॉट राईट आम्ही कंप्लेन दिले बिकॉज आणि जाचे न म्हणून पण कळना कोवना ते, ते, ते तो फोटो खंयच्याच रिकॉर्डान ना तेने तो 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 पुलीस ते जर जर पोलीस व्हरिफिकेशन कार्ड केले जर तेजो फोटो असा सो दीस हॅज टू बी गोरमेंटाकडे इन्फ्रास्ट्रक्चर गरज असा सो एप तयार न्हू आता सगळे आम्ही म्हणटा आमदार म्हणटा मंत्री म्हणटा एप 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 व्हा एप इम्पॉर्टंट आमकां एप दिया न्हू हॉटेलवाल्यान हॉटेल दिया की डिजिटली तुम्ही आमका धाडा म्हणून सगळे तुझा स्टाफ रेस्टॉरंट आता एक हा रेस्टॉरंटात साठ स्टाफ आता तीस जण जर तू भायले हा चाळीस जण भायले हा, हा। युटिलिटी स्टाफ क्लिनर्स डेज ट किचन हेल्पर ड्रायव्हर कोण <laughs> आता भायले आता त्यांची धाडा न्हू ऑनलाईन पुलीस व्हरिफिकेशन सो आमकां आसपाची गरज हा सो कांदोलीसून एक रेस्टॉरंटवाला ऑनलाईन धा थर्टी फॉर्म्स धाडटा पुलीस वेरिफिकेशन करून आमका ती थर्टी कार्ड जाय जे किती चार्जीस आम्ही फारिक करतो ऑनलाईन चल घे प्राईम मिनिस्टरचे विजन इज नॉट एज प्रॉपरली बिजनेसमॅन आय एम टेकिंग टॉकींग वी शूड गेट फेसिलिटीज ऑनलाईन जेव्हा हा म्हटलं ऑनलाईन ती ऑनलाईन असा आणि हाय मुख्यमंत्र्याक सांगला हे तू कोर म्हणून एप तयार कोर आणि आमका सिम्प्लीफाय कर आमचे स्टाफ परतून परतून पोलीस स्टेशनार जायना ते ही घे बाबा दहा फॉर्म ही घे बाबा वीस फॉर्मा आधी त्यांनी बरे काम केला जे फॉरेनर्स येतात आमचे आमचे हॉटेल कॅन नॉव डू ऑनलाईन त्यांचे एफ आर आर ओ फॉर्म फॉरन फॉरेनर्स रजिस्ट्रेशन फॉर्म जे फौरन, ते ऑनलाईन आहात हे ॲप घालून आमका ऑनलाईन करचे म्हणजे आम म्हणता मायग्रंट वाढत आह म्हणून इन, इन सर्च ऑफ जॉब्स डे काम अँड वी गिव दॅम जॉब्स सो दे आर रेजिस्ट्रेशन हेज टू बी डन ऑनलाईन अँड वी हॅव टू गेट पोलीस व्हेरीफिकेशन कार्ड कमिंग टू आवर हॉटेल और आवर रेस्टॉरंट ऑर आवर कॅफे हॉटेल कॅश बॉक्स सो वॉट एव्हर इट इज दे इट इज इज आयडेंटीफाईड ऑन द कॅमेरा दिस शुड नॉट हॅपन एनिव्हरएल सो देट इज व्हाय पोलीस व्हेरीफिकेशन कार्ड इज व्हेरी व्हेरी इंपॉर्टंट इन द स्टेट ऑफ गोवा And uh, this has to be made compulsory to the people in whose houses they are staying. Panchayat should also push ah, for police verification that to the people who have got their, uh, their houses and uh, certain house numbers registered as, as they are giving, letting their houses, rooms on rent. And thirdly is all the, all the uh, hotel industry should be made compulsory. खच्या हॉटेलात जो कोण मायग्रंट काम करता दुसरे स्टेटीचो मनीस त्याने पोलीस व्हेरीफिकेशन त्या ओनरान त्या मॅनेजरान पोलीस व्हरीफिकेशन कार्ड जाय करूच डेज फ्रॉम डे इज वर्किंग प्रश्न सेफ्टीचे जर जाल्यार सांजेच्या टायमार जे इन्सिडंट घडत असतात त्याचे अनेक इन्सिडंट घडला एक इंसिडंट घडलो जेन्ना एज अ रिपोर्टर जेव्हा कवर पयर ट्युरिस्टांनी एका रिपोर्टरच्या मोबाईल हात घात सेफ्टी म्हणटा ती खंय काल एक इन्सिडंट घडलो सर आयकोंक काल एक इन्सिडंट घडलो त्या हेचेर एब्यूज जाले उतरां धमकी येयली ह्या हेचेर म्हाजेर जाले हांवें आनी कोणाकूच पुलीस कंप्लेन केल्ली आसा सो ह्या हेचेर जर्नलिस्टाची सेफ्टी तुमी कशें तुका गुण गुण तुका हांवें सांगला पळय ते आनटील आनलेस वी डू नॉट ब्रिंग सिस्टम्स इन प्लेस नथींग इज गोन टू वर्क हांवें सांगला तुका मायग्रंट्स हॅव इनक्रीज टेन फोल्ड ट्युरिस्ट जे येता हे मायग्रंट सगळे धाकटुल्या दाखटुल्या ते म्हणतात हे इथं कुछ नहीं होता है, कुछ होत आहे कुछ बीव छलत आहे जायना दे शूड नो दॅट डेअर इज लॉ कोणी येता किती चालू करता कोणी येता खुसरू पियंक लागतात हे सगळे वस्तू जग्यावर घालतलोर वी विल हॅव टू वर्क टुगेदर पंचायत आमदार लाईक मायंडेड पीपल एनजीओ तुम्ही पत्रकार बसून सगळे वांगडा आम्ही काम करीत हे सगळ्या गजाली जाग्यावर घालू शकतले ना जो माइग्रेंट अशे योन चिंते हिंगा अरे कुछ नहीं हमारा कोई पूछा भी नहीं हमको हमारा खाली वो डुप्लीकेट आधार कार्ड हमने दिया है तो वो कुछ कोई नहीं जानता है हमको सो हम लोग कुछ करके जाएंगे अशे ये क्राइम वाढ़ रही मंगल सूत्र जे बैल स्नेच के पार्ते चोर अजु सापड़ा ना आम्मी संग हाँ सगल वस्तु सो so, इवन द मेंट वील हॅव टू टेक पंचायत इन टू कन्सिडरेशन बिकॉज कोस्टल बेल्ड पंचायत हॅव मनी टुडे अँड दे शूड पुट डीज कॅमराज ऑन ऑल फोर रोड जंक्शन म्हणजे फेज वायज आणि त्याचे जी कनेक्टिव्हिटी आज पंचायतीनु असा आणि पोलिसांकडे दिवस गरज आ ऑनलाईन कनेक्टिव्हिटी सो हातून क्रायम डिटेक्ट जातो आय आमच्याकडे नय रीच पंचायत <coughs> जे आहात सगळ्या पोस्टल बेल्टा त्यांना सांगू जाय गव्हर्मेंटान की तुम्ही चार चार रस्त्याचे कॅमेरा घाला म्हणून सो so, रातचे दोनांक कोण गेला कार घेऊन गाडीसून ते आम्ही पावतले रात्री देडाक कोण बायकीन भोवता विदाऊट नंबर प्लेट तेही पावतले या दिसांनी कितल्योश्योच गाडयो हो आम्ही पण विदाऊट नंबर प्लेट भोवता बायकी सो so, हे सगळं वस्तू ज्या आहात ते आम्ही कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी घेऊ आ सर उलयता उलयता तुम्ही एक आरोप केला की पीएमचे जे विजन असा ते आमच्या गोयात योग्य रीती हाताळून हा डिजिटल जाऊन हा आता वाय वी शूड रोम विथ पेपर्स खुपशे गजालींनी चीफ मिनिस्टरान आपली हे घालून केले ना एफ आर आर ओ वी कॅन डू डायरेक्ट नाव रेजिस्ट्रेशन नाव मॅग्रंट्स वाढले फॉरेनर कमी झाले मार्ग्रंट्स वाढले सो त्यां रेजिस्टर करू न ते ब्लेम ऑनलाईन पण हे बॉर्डण आता पोलीस डिपार्टमेंट शूड बुट ऑल दीस थिंग ऑनलाईन आता हाय तुकता सांगले क्रायम उमकेस हाते झालो दे आर गोईंग टू सर्च इन कोणाचा कॅमेरा कॅन इजिली रायट टू दे आर सुपिरियर दे कॅन राईट टू द पंचायत फोर रोड तुम्ही कॅमेरा घाला म्हणून तेजी एक कनेक्टिव्हिटी दिया एक कनेक्टिव्हिटी तुमच्याकडे दोरा सो सम थिंग्स विल गो विल बी रिकॉर्डेड ऑनलाइन इट विल रिमेन फॉर अ मंथ ऑर टू वॉट हेज हॅपन वेन हू वॉज रुमिंग एट नाईट अशे आमचे जंक्शनांचे सगळे जंक्शनांचे कॅमेरा असत वी विल बी कॉल्ड अ स्टेट विथ आयज ट्वेंटी फोर आवर्स सो आयज विथ ट्वेंटी फोर आवर्स इज रिक्वायर्ड डोंट वेट फॉर गव्हर्मेंट ओन्ली टू स्पेंड मनी हु एवर हेज मनी म्युन्सिपलिटी खुंच्या म्युन्सिपॅलिटीकडे पैसे आहात त्यांनी मोडचे हे काम कर पण त्यांना डायरेक्शन जाय येऊक विदाऊट डायरेक्शन हाऊ दे विल पूट हाऊ दे कॅन स्पेंड मनी पंचायत कॅनॉट स्पेंड मनी हे जे हे आह विजन जे आह हे कोणाचे तरी जाय असू आम्ही आय सांगले पण कोणीतरी गव्हर्मेंट गौर्में ऑफिसरांनी इम्प्लिमेंट करून घेऊन जाई हे इंप्लिमेंट करीना जर अजूनही वी आर स्टील टॉकिंग अबाऊट बॅड रोड्स पॉर्ट होल्स ते उल उरले आम्ही कित्याक ते आता दा बेजार झाले बॅड हा सो थिंग्स हॅव टू गो अँड वन पर्सन ओन्ली कॅनॉट वर्क किती म्हणत जर मुख्यमंत्र्याचे नाव घेतात व्हाय शुड बी ओन्ली द चीफ मिनिस्टर वर्किंग आणि बाकीचे लोक ना कोण गव्हर्मेंट हेड्स डिपार्टमेंट हेड्स अदर मंत्री बारा जण मंत्री म्हणजे म्हणजे नाव आहे दिसता हे मला दिसता सगळ्यांनी कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन जाय म्हणता की एक कडे चोरी झाली ही वाढत राहतली जी डेकोटीव झाली ती आणि फुडल्या वाटेन करतो जर अनडिटेक्टेड गेली जे सापडक ना ओर त्यांली हे इफ समबडी हॅड टू लूज अ लाईफ वॉट वूड बी द फेथ दिस लेडी हू वॉज टाइड और वॉज दिस थिंग त्याने रिटेलिएट केले आणि बाय चुक कांटे सुरी लागली आणि ते मेलले कुठे जावपाचे डेकोरेटिव काम मर्डर असे जावपाचे दोन पाऊस झालं आणि ही झालं पण इतून जे चोर असत पा हे सरकार व पोलिसाक चॅलेंज करतात ना ना इट्स नॉट लाइक दैट आय जस्ट टोल्ड यू आम्ही आम्ही विजील रावपाची गौरव टेक असे सो सो महिनादर आदमी मी आमनो टेक तुका सांगता कोशे मळल आमचेकडे कॅमेरा इफेक्टिव कॅमेरा सिस्टम ना डिटेक्टिव्ह आय म्हटलं आयज ट्वेंटी फोर आवर्स हे जर तर आमचे सगळे डिपार्टमेंटाकडे पैसे आहात जे हे यूज करपाची गरज आहे खुयच्या खुयच्या माध्यमांसून आता कांदोली पंचायतीकडे पैसे आहात जो तर कांदोली पंचायतीक डायरेक्शन येईले फ्रॉम द पोलीस हेड डेट यू शूड पूट कॅमेज ऑन ऑल फोर रोड्स एज एंड वेन यू हॅव युअर फंड अवेलेबिलिटी सो दे हॅव अ ऑर्डर कॅन यूज दॅट मनी ज्युडिशियसली सो पूलीस कॅन डिटेक्ट अ क्राईम दीस इज वॉट आय एम ट्राईंग टू से लोक भियेतले न क्राईम करत अरे इतर कॅमेरा है उदर कॅमेरा आहे आमलो पकडे पकड़ेंगे हमारा गाडी नजर मी आहे का सो असे जे हा की पोलीस मागीर सोधतात खूत तरी कोणाचा कॅमेरा अरे म्हणतात रेस्टॉरंटाकडे कॅमेरा कॅमेरा चलना तो अरे ब्लाइंड केस ब्लाइंड कैन नॉट बी केस यू हैव टू बीव टू मेक रिपोर्ट्स एंड सेंड एसपी शुड मेक लेटर टू डायरेक्टर ऑफ पंचायत और टू डायरेक्टर ऑफ मुनसिपल एडमिनिस्ट्रेशन दैट आई वॉन्ट कैमराज ऑन ऑल दीज प्लेज ऑल दीज जंक्शन एट मापस एट ऑल दिस जंक्शन एट परवरी एट ऑल दीज जंक्शन एट कलंगूट ऑर कंजलीम वू एवर हैज मनील स्पेंड आज पे आकना ते एक तरी खुंसून हे येतली ऑर्डर येते आठ महिने लागतले नका कोण प्रिटीच दिना कोण सो हे सगळं वस्तू जर प्रायोरिटी मे वील कम टू नो हू इज एट रुमिंग हू आर द पर्सन हु आर रोमिंग विदाऊट नंबर प्लेट्स या दिसांनी आम्ही पहिले आहात रातचे भुरगे विदाऊट नंबर प्लेट्स भोवतात दोन्ही नंबर प्लेट ना आणि कोण काय करिना किद्याक भोवता ते रिजन किती Yes, yes. yes.